हे तोडा अशी इथून.
अळूच्या वड्या बनवायच्या आहेत ना?
हो.
मंडळी, गावरान पान आहे बरं का.
भरपूर मोठे मोठे पानं आहेत.
लईच खमंग आणि छान लागतात भाग्यश्री या वड्या.
हो.
भाग्यश्री, भरपूर झाल्या ना?
हो, बास भरपूर झाले. एक मोठा चमचा जिरे घेतले तर 2 मोठ्या कांड्या लसणाच्या घेतल्या तर हिरव्या मिरच्या घेतल्या तर भरपूर अशा आपल्याला तिखट चरचरीत असे अळूच्या पानाच्या वड्या बनवायच्या आहेत. मीठ घेतलं चवीनुसार, एक चमच्याभर हळद घ्यायची, कोथिंबीर घेतली, तीळ घेतले ते एक वाटी भरून आणि आपल्याला लागणारं बेसन पीठ घेतलंय. तर आपण सगळ्यात अगोदर मिरची, लसूण, जिरे, मीठ हे सगळं एकत्र बारीक करून घेऊ. ते आता पिठात टाकून घेऊ. ते चिरून घेतलेली कोथिंबीर पण टाकून घेऊ. हे छोटी वाटी भरून तीळ घेतलेले तर ते पण टाकून घेऊ. तिळानी खूप छान वड्या लागत आहेत बरं का खायला, चवदार लागत आहेत. ते सगळं मिक्स करून घेऊ. एकदाच लय मोठं पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून आपल्याला पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्टच ठेवायचं आहे पीठ, जास्त पातळ नाही करायचं. घट्ट ठेवलं ना तर आपल्या वड्या मस्त कुरकुरीत होत्यात. छान असं आपलं पीठ मिक्स करून झालंय. असं जास्त पातळ नाही केलेलं, घट्टच ठेवायचं अशा पद्धतीने. आपण चूल पेटून घेतली. मी एक पातेलं घेतलं, त्याला राख लावून घेतली. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. मी चाळण घेतली, ते चाळणीला थोडंसं असं तेल लावून घेऊ, म्हणजे मग आपल्या वड्या चिटकणार नाही त्या चाळणीला. मस्त असे पानं आहेत, त्याला पीठ लावून घेऊ आपण. पीठ चांगलं भिजलंय. असं सगळ्या पानाला पीठ लावून घ्यायचंय. पीठ जास्त पातळ कधीच नाही करायचं. आता हे एक पान घेतलंय, ते आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचंय आणि याला पण असंच पीठ लावून घ्यायचंय. जेवढं घट्ट पीठ असेल ना तेवढी आपली वडी कुरकुरीत होती आणि खायला चवदार लागती. मग दुमडताना अशी घट्ट घडी घालून घ्यायची, म्हणजे रोल सुटत नाही तर दाबून घडी घ्यायची.
मस्त अशी आपली वडी तयार झाली. बाई पण आल्यात मला मदत करायला. दोघीकडून दोघी अशा सगळ्या पानांना पीठ लावून घेऊ.
आपल्याला भरपूर वड्या बनवायच्यात ना भाग्यश्री?
हो. आपण आता या उकडायला ठेवू. पाण्याला उकळी आली. आपण आता ही चाळण ठेवून घेऊ. बरोबर चाळण बसती, वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. आणि हे ताट पण आता असंच ठेवून घेऊ. 20 मिनिटं झाले तर आपल्या वड्या उकडायला टाकलेल्या. आपण आता झाकण काढून घेऊ. छान वड्या उकडल्या तर आपण आता ही चाळण खाली काढून घेऊ. आपल्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तव्यावर भाजून घेतलं तरी चालतं. आता ह्या वड्या आपल्याला गार करून घ्यायच्या आहेत तळायला. हे सगळ्या मोठ्या परातीमध्ये काढून घेऊ. दोन ताटामध्ये काढून घेतल्या आता लवकर गार होतील म्हणून. आतपर्यंत छान उकडल्या आता. सगळ्या अशा चिरून घेऊ अगोदर, तोपर्यंत तेल गरम होतंय. वड्या सोडून घेऊ. आपण जर वड्या उकडून तळून घेतल्या ना तर घशामध्ये टोचत नाही ता, नाही तर अशा घशामध्ये अटकल्यावानी होत्या आता. घसा खवखव करतो मग.
भरपूर ताई दादा कमेंट करतात की तुम्हाला घशामध्ये टोचत नाही का आळू वड्या. तुम्ही ह्या पद्धतीने जर बनवल्या ना वड्या तुम्हाला कधीच टोचणार नाही.
मस्त खरपूस तळून घ्यायच्या आहेत. सगळ्या वड्या आपण अशाच तळून घेऊ. मस्त कलर आलाय.
मंडळी बघा ना किती छान वड्या केल्या भाग्यश्रीनी, कुरकुरीत झाल्यात, कुरकुरीत बघताच.
तळायच्या राहिल्यात अजून.
अजून बाकी आहे ना?
हो का?
तर मंडळी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने अशा अळूच्या पानाच्या वड्या बनवत जा आणि अळूच्या पानाच्या वड्या खायला नक्की या बरं का. गरम आहे भाग्यश्री, मला प्लेट.
धरा ना, गरम गरम आपल्या कुरकुरीत वड्या खाऊन पहा ना.
त्या तळती.
हो, या तळते ना तोपर्यंत.
मंडळी या चव घ्यायला.
मस्त झाल्या,
लय छान. मंडळी भरपूर ताई आणि दादा अशा कमेंट करतात की तुम्ही ज्या वड्या बनवतात त्या घशात टोचत नाही का किंवा असं खाजत नाही का. मंडळी ह्या गावरान पानाच्या अळूच्या वड्या आहे, ह्या शरीरासाठी फार चांगल्या असतात आणि आपल्या जर पोटात केस वगैरे काही गेलेला असेल, घाण काही कचरा, ते बाहेर टाकण्याचं काम ह्या वड्या करत असतात. आणि भाग्यश्रीच्या पद्धतीने बनवती नाही अळूच्या पानाच्या वड्या, अजिबात टोचत नाही. लहान मुलं आम्ही सगळे आवडीने खातो. भाग्यश्री पण लय छान झाल्या वड्या.
चवदार झाल्या.
भाग्यश्री चव घेऊन बघ ना, लय छान झाल्यात. काही चव एक घे.
हो घेते ना,
लयच पण किती गुण गाव, लय छान. कसं काय तेल बघायला सुद्धा नाही भाग्यश्री कुठं.
अजिबात तेल नाही राहिलेलं.
मंडळी मी किती मोठ्या घेतल्या आता, आता अजून घ्यायच्या आहे. भाग्यश्री असल्यामुळं काही कमीच नाही खाण्यासाठी. काही सांगा, आळूच्या वड्या बनवायला सांगा, पोळ्या बनवायला सांगा, लगेच. बरोबर आहे ना?
हो,
आमच्या भाग्यश्रीला कधीच कंटाळा नाही मंडळी स्वयंपाकाचा. आयुर्वेदिक भाज्या असू द्या, आळूच्या पानाच्या वड्या असू द्या किंवा इतरही कुठला स्वयंपाक असू द्या. मंडळी घरामध्ये गणपती बसवला होता ना, तर नेहमी मोदक बनवायची बरं का भाग्यश्री, आम्ही खूप आवडीने खायचो.
मस्त अशा आपल्या खमंग वड्या तयार झाल्यात खाण्यासाठी.
एक दोन घाणे तरी राहिलेत बाकी भाग्यश्री ना,
हो, अजून तळते. कशा दिसतंय? छान दिसतंय ना?
लय छान.
चवीला पण इतक्याच छान झालेल्या आहेत हा. अजिबात तेल राहिलेलं नाही आणि कुरकुरीत वडी आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत झालेली आहे. आपण याच्यामध्ये जे तीळ टाकलेले आहेत ना, ह्या तिळामुळे आपल्या वड्यांची चव जास्त 2 पट वाढलेली आहे. तोंडाला चवच आली बरं का वडी खाल्ल्यामुळं.
मी तर भाग्यश्री पोटभर वड्या खाल्ल्या भाऊ.
छान लागल्या ना?
लय छान. तू बनवलेली प्रत्येक वस्तू छानच लागती, कसं काय काय माहिती.
सगळ्या वड्या तयार झाल्यात आपल्या. मस्तपैकी एक ताट भरून वड्याचे झाले. आम्ही गरम गरम पण खाल्ल्यात, खूप छान चव लागली बरं का वड्यांची.
भाग्यश्री, आम्ही भरपूर वड्या खाल्ल्या बरं का.
हो, भरपूर खाल्ल्या ना. आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत आणि तोंडाला चव येईल अशाच झालेल्या आहेत. तर तुम्ही पण अशाच आळूच्या वड्या बनवा, करून खा, सगळ्यांना खाऊ घाला. आणि आपला आजचा आळूच्या वड्यांचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.